महाराष्ट्रात चार ऑक्टोबर रोजी तब्बल दहा हजार तीनशे नऊ उमेदवारांचं शासकीय नोकरीचं स्वप्न पूर्ण होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने वर्षानुवर्षे रखडलेल्या अनुकंपा प्रकरणांना आता गती मिळाली आहे. यात पाच हजार एकशे सत्याऐंशी अनुकंपा उमेदवार आणि पाच हजार एकशे बावीस एम पी एस सी मधून निवड झालेल्या उमेदवारांना एकाच दिवशी नियुक्तीपत्र मिळणार आहेत. आता विभागनिहाय पाहायचं झालं तर कोकण विभागात सर्वाधिक तीन हजार अठ्ठ्याहत्तर उमेदवार, विदर्भात दोन हजार पाचशे सत्त्याण्णव, पुण्यात एक हजार सहाशे चौऱ्याहत्तर, नाशिकमध्ये एक हजार दोनशे पन्नास आणि मराठवाड्यातील एक हजार सातशे वीस उमेदवारांना नोकरीची संधी मिळणार आहे. हा मुख्य कार्यक्रम मुंबईत होत असून देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत हा ऐतिहासिक दिवस साजरा करण्यात येणार आहे आणि पालकमंत्री आपल्या आपल्या जिल्ह्यात नियुक्तीपत्र देतील. या उपक्रमामुळे हजारो कुटुंबांना दिलासा मिळणार आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.